नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
जागतिक मानसिक आरोग्य सप्ताह दोन हजार पंचवीस. डॉक्टर ए ए कादरी मानसिक आरोग्य केंद्र, छत्रपती संभाजीनगर येथे जागतिक मानसिक आरोग्य सप्ताह दोन हजार पंचवीस दिनांक बावीस सप्टेंबर ते पंचवीस सप्टेंबर या कालावधीत आयोजित करण्यात आलाय. या वर्षीचे घोषवाक्य आहे समाज मानसिक आरोग्याकडे एकत्रितपणे वाटचाल. या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे मानसिक आरोग्याविषयी जागरूकता निर्माण करणे, मानसिक आजारांवरील कलंक दूर करणे आणि सहानुभूती, समावेशकता व एकतेच्या माध्यमातून मजबूत समाज उभारणे. कार्यक्रमाची रूपरेषा पुढीलप्रमाणे: बावीस सप्टेंबर वादविवाद स्पर्धा, तेवीस सप्टेंबर पोस्टर बनविण्याची स्पर्धा, चोवीस सप्टेंबर नाटक लघुनाट्य स्पर्धा, पंचवीस सप्टेंबर भाषण स्पर्धा. या स्पर्धांमध्ये शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थी सक्रियपणे सहभागी होणार आहे. या प्रसंगी केंद्राचे संचालक डॉक्टर अजीज अहमद कादरी यांनी पुढीलप्रमाणे विचार मांडले. आजच्या विविधतेने नटलेल्या समाजात आपली खरी ताकद ही एकता, सहानुभूती आणि स्वीकार यात आहे. या स्पर्धांच्या माध्यमातून आम्ही तरुणांना एकत्र आणून मानसिक आजारांवरील कलंक दूर करण्याचे व मानसिकदृष्ट्या सक्षम समाज घडविण्याचे उद्दिष्ट बाळगतो. विजेत्या विद्यार्थ्यांचा गौरव रोख पारितोषिके व ट्रॉफी देऊन करण्यात आला. तर चला आपण सा सारे मिळून या उपक्रमाद्वारे मानसिक आरोग्याविषयी जागरूकता पसरवूया आणि समाज अधिक करुणामय व सशक्त बनवूया, असे डॉक्टर अजीज अहमद कादरी यांनी सांगितले.
डिक्लेअर झालेलं नाही.
लोखंडे राजू पटेल
सजेशन आहे, सांगायचं आहे, बेसिक कन्सेप्ट आहे की मानसिक आरोग्याबद्दल लोकांना जागृती करणे, मानसिक आजाराबद्दल
लोखंडे टाका ना तुम्ही. हो, लोखंडे टाका.
खिल्लारी घ्या, दामाना आपण खिल्लारी घ्या, खिल्लारी.
कल्पना देणे आणि त्यापासून आपण कसा करता येईल, समाजाचं स्वास्थ्य कसं चांगलं ठेवता येईल यावर भर द्यायला पाहिजे.
लोखंडे
तर मानसिक आरोग्याच्या दृष्टीने जेव्हा आम्ही विचार करतो तर चार बाजूने त्याचा विचार करतो. बायोलॉजिकल म्हणजे शारीरिक, सायकोलॉजिकल म्हणजे मानसिक, सोशल म्हणजे सामाजिक आणि स्पिरिच्युअल म्हणजे आध्यात्मिक.
लोखंडे
खिल्लारे टाका आता.
चारू बाजूने आम्ही त्याचा विचार करतो.
खिल्लारे खिल्लारे
तर याच्यावर बायोलॉजिकल मध्ये औषधं उपचार सायकोलॉजी तुम्ही तुमचं व्यक्तिमत्व कसं वाढवता, व्यक्तिमत्वामध्ये तुमच्यामध्ये किती शक्ती आहे,
कशासाठी? प्रवीण चलूया पहिलं. घेतलं का?
लोखंडे, अरे लोखंडे
हा का, तो सर आहे का तो?
सहनशक्ती किती आहे, दुसऱ्याशी चांगल्या वागण्याची शक्ती आहे, वेगवेगळे इश्यूज आहेत त्याच्यात.
बर, सगळ्यांचं टाकून घे पहिले त्यांचं.
तर तुमचं थिंकिंग, इमोशन आणि बिहेवियर हे जुळलेलं आहे. तुमचे विचार, तुमच्या भावना आणि तुमची कृती ह्या तिन्हीचा जवळचा संबंध आहे. तर ह्या तिन्हीला आपण कसं पॉझिटिव्ह करावं याच्यावर ट्रेनिंग आहे.
अरे लोखंडे
आणि तिसरं आहे समाजाच्या प्रत्येक घटनाचा त्याच्यामध्ये काय काय सहभाग आहे.
खिल्लारे टाका विनोद.
समाजाचा घटक म्हणजे ज्या समाजात जो वावरतो तो समाज, दुसऱ्या धर्माचे लोक जे आहेत त्यांच्याशी संबंध कसे असावेत, तुमच्याकडची व्यवस्था कशी असावी,
Nine five two seven six nine nine five two seven six four सात आठ नऊ पाच सात आठ नऊ पाच.
लोखंडे लोखंडे लोखंडे
म्हणजे तुमचे वेगवेगळे डिपार्टमेंट, शिक्षण कसं असावं, शिक्षण पद्धतीमध्ये काय बदल गरजेचे आहेत आणि सर्वांगीण विकास व्यक्तीचा कसा होईल ह्या पैलूकडे आम्ही लक्ष देतो.
हमारा डालो
आणि ह्यावेळेस आम्ही जास्त फोकस आध्यात्मिक बा बाजूवर करतोय. त्याचं कारण काय, लोकांचा सगळा कल आज मटेरियलिझम म्हणजे पैशाकडं, मटेरियल वस्तूकडे चालला आहे आणि जो आध्यात्मिक
मोबाईल नंबर. Mobile number.
अरे लोखंडे टाका.
प्रेम, एक दुसऱ्याशी चांगलं वागणं, दुसऱ्याच्या भल्याचं काम करणं हे कमी कमी होत चाललंय.
लोखंडे टाका तुम्हाला काय सांगू.
तर ही बाजू वाढवल्यानं तुमचं मानसिक स्वास्थ्य कसं वाढेल याच्याकडे लक्ष द्यायचं. याच्यासाठी मी बऱ्याच वेळा सांगतो, आजच्या समाजामध्ये जगभर जर पाहिलं आम्ही तर सगळ्यात एक महत्त्वाचा जो घटक आहे तो आहे राग.
Seven zero seven zero
राग आणि मी या दोन गोष्टीमुळे लोकांचा स्वभाव बिघडतो.
double zero double zero triple seven.
आणि रागासाठी मी तुम्हाला आधी एक भगवद्गीतेला श्लोक सांगतो, क्रोधात भवति संमोह संयमात स्मृतिभ्रंशात बुद्धिनाश.
हरी लोखंडे सांगू. अरे अरे तुम्हाला
आता हा किती लोकांना समजला, किती लोकांच्या वागतात हा पण क्रोधामुळे तुमची बुद्धीचा नाश होतो आणि मनुष्य त्यामध्ये काही करतो.
गोळेकर, तुम्हाला हरी लोखंडे सांगू मी गावाचं पाहायला म्हणजे आमचं टाकले का?
हे कुठल्याही धर्मानं प्रमोट केलेलं नाही.
रमेश बाबा पंच्याण्णव पंच्याण्णव
म्हणजे तुम्ही शांतता पाळणं, संयम बाळगणं हेच सगळीकडे शिकवण आहे.
पंच्याण्णव पंच्याण्णव
सत्तेचाळीस सत्तेचाळीस
पुराणातली मी एक वर्स सांगतो तुम्हाला, वल काझिमीनल गैज वल आफीना अनिन नास वल्लाहु युहिब्बुल मुहसिनीन.
पंचेचाळीस सत्तेचाळीस झिरो.
हॅलो फिरोज खान लिखो.
जे लोक रागावर नियंत्रण करतात ते आणि
अरे हरी लोखंडे सांगू आवाज यार तुम्हाला.
शिवाजी फिरोज खान
अल्लाह त्यांच्याशी प्रेम करतो, ते दुसऱ्याशी चांगलं वागतात. तर इथं कुठल्या धर्माचा संबंध नाही, माणसाशी संबंध आहे. तर माणसानं माणसाशी प्रेमानं वागलं पाहिजे, चांगलं वागलं पाहिजे, हे बेसिक तत्व आहे.
सेवन थ्री नंबर आहे
आणि ह्या प्रेमाच्या वागण्यानंच तुमचं मानसिक स्वास्थ्य चांगलं राहू शकतं.
seven three
तुम्ही प्रेमाची गोष्ट कोणाशी करा, तुम्हाला शांत, रागाची गोष्ट कोणाशी करा, तुमचं ही साधी रोजच्या व्यवहारातली गोष्ट आहे.
seven seven three eight seven four three zero seven eight six seven eight six seven eight six.
तुम्ही ऑफिसमध्ये दुसऱ्याला रागावून बोला किंवा मग थोडा शांतपणे बोला, तुमच्या स्वास्थ्यामध्ये तुम्हाला फरक जाणवेल, बरोबर?
तुम्हाला सांगू राहिलो मी. गोळेकर, तुम्हाला हरी लोखंडे
अरे का तुम्ही एक आले मग बाजूला टाकलं तुम्ही?
आता ह्याला जबाबदार कोण आहे?
तुम्हाला हरी लोखंडे सांगू राहिलो तुम्ही लिवाचं का पत्ता नाही
मोबाईलवर तर मी दिवस दिवसभर बोलू शकतो, आता इतकं मटेरियल
नाही नाही सर, तुम्ही प्रत्येक वर्षी तज्ज्ञ लोकांना बोलावता, मार्गदर्शन करता, या वर्षी कोणाला बोलावलं?
गावात उभी
नाही. तज्ञ म्हणजे आम्ही तिथं बोलतोय, इथलं हे जे कार्यक्रम होतात त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रोग्राम होतात आणि ह्याच्यामध्ये जे तज्ञ आहेत वेगवेगळ्या विषयाचे, आज जसं याच्या लॉमध्ये लोक
Nine three five nine
Nine
nine three
आम्ही बोलवतो किंवा आम्ही शिक्षण क्षेत्रातही
nine three
five nine two six four nine zero nine.
बोलवतो किंवा आता मानसिक स्वास्थ्याशी जोडलेले आमच्या फील्डशी जोडलेले लोक आहेत, मानसिक स्वास्थ्य त्यांची कार्यक्रम वेगवेगळ्या ठिकाणी होतात.
Hari Lokhande नाव
आता हा कार्यक्रम स्पेसिफिकली आम्ही इथं घेतोय, तर त्यातले आम्ही ह्या बरेच कार्यक्रम विशेष करून आम्ही याच्यावर जोर का दिलेला आहे, कारण आम्ही विद्यार्थ्यांना इन्व्हॉल्व करतो.
शेतकरी वार्ता न्यूज
आता मी आजचा माझा अनुभव सांगतो. आज जी स्पर्धा होती त्याच्यामध्ये कॉलेज आणि विद्यापीठ मुलं होते आणि माझं पहिल्यांदा असं मत झालं
सत्त्याण्णव बासष्ट सत्त्याण्णव बासष्ट बावीस
सत्त्याण्णव
की यांना जर विषय चांगले दिले तर ते वाचून अभ्यास करून येतात
बासष्ट बावीस नव्याण्णव वीस
नव्याण्णव
वीस.
आणि त्याच्यावर बोलतात. आता त्यांना योग्य मार्गदर्शनाची गरज आहे.
शिवाजीनगर.
ते सांगतात आमच्याकडे अशा डिपेट होत नाही, आमच्याकडे असे चान्स नाही, आम्हाला प्रमोशन देत नाही.
अरे काय हे आता इथून घ्यायचे मला, पण ते हे नाही होत ना, इंजेक्शन
विषय मी आता सांगेल तुम्हाला तीन विषय. एक वैयक्तिक व्यक्ती व्यक्तीचा प्रवास किंवा समाज त्याला जबाबदार आहे, किंवा धर्म मानसिक स्वास्थ्य सुधारण्यासाठी मदत करतात की बिघडण्यासाठी, आणि मानसिक आरोग्याचे जे कायदे आहेत त्याच्याबद्दलही विद्यार्थ्यांनी फार चांगले बोलले.
अहो मग बाहेर घ्यायचे. अरे ते मी एक त्याला म्हणलो ना,
आणि आता तुम्ही बोलताना एक सांगितलं तर झोप आणि ते, तर त्याच्यावर क- काय ते- म्हणजे कसं
परिणाम काय होतो?
बाबा, झोप जर मी एक साधा नियम सांगतो, झोप तुम्ही जर चार दिवस पाच दिवस नाही झोपले तर तुमचं मानसिक स्वास्थ्य बिघडतं. तुम्ही मारायला लागता, चिडचिड करायला लागता, काही लोक सायकोसोशल म्हणून त्यांना ॲडमिट व्हावं लागतं. तर झोप फार आवश्यक आहे. आणि झोपेमध्ये जर तुम्ही आजचं जे झोपचं चक्र बदललं आहे, दिवसा लोक झोपायला लागले, रात्री जागायला लागले, त्याच्यामुळे आतले जे रसायन आहेत मेंदूचे आतले, ज्याला आपण सेरोटोनिन, डोपामिन किंवा कॉर्टिसॉल हे स्ट्रेस निर्माण करणारं किंवा मेलाटोनिन हे झोप आणणारं, या सगळ्यामध्ये बदल होतो आणि त्यामुळे त्याच्या आरोग्यावर परिणाम होतो, शारीरिक आरोग्यावर परिणाम होतो आणि मानसिक आरोग्यावर परिणाम होतो.
सर, दिवसेंदिवस नशेखोरी.